समोरचे समोर थांबलेले आम्हाला कुस्ती दिसत नाही नाही तसा हार बांधलाय आम्हाला बसवायला लागतो मला आपण आकड्यावरती आला पालारपी साठे सर ही मी कुस्ती चालू करूया चालू करूया ऐका चालू करूया कुस्ती चालू करूया कुस्ती आणि देवा थापा आणि अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोक्यात ही कुस्ती नुकती करमणुकीच्या करमणुकीसाठी कुस्ती घेतलेल्या डोक्याला डोक्याला लागलेल्या डोक्यातल्या कुस्ती कुस्त्या नेपाळचा पैलवान देवा थापा आणि हिमाचलचा रवी कुमार देवाथपाची थोडीशी माहिती सांगतो अभय दादा हा देवा थपा नेपाळचा पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका देवा देवाथपाला विनंती केली माझ्यासोबत सेल्फी घ्या म्हणून देवाथपाने सेल्फी घेतला तिचा नंबर घेतला चार महिन्यात देवा थापा नेपाळमध्ये होता त्याच्यानंतर एक महिन्यासाठी देवा थापा जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला पण त्याला माहित नव्हतं जम्मू मध्ये नेट आपल्याकडचं कार्ड तिकडचं चा चालत नाही म्हणून एक महिन्यात देवा थापा अस्वस्थ होता आणि एक महिन्यानंतर देवा थापा परत आला आणि लग्न त्याच मुलीशी झालं ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि देवाथापा आता लढतोय तोही ही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा असा हा देवा थापा ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली पण मान तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवाथापाची ठाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली कैलासदादा घाडगे यांनी घेतलेली ललगुणला असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा देवा थापा आणि त्याच्यासमोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवी कुमार वाव टाळ्या ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ही देवाथापाची कुस्ती असते हा अखंड कुस्तीत ना जनसागर देवाथापासाठी शिट्ट्या वाजवतो टाळ्या वाजवतो आवाज उठवतो अशी ही देवाथापाची कुस्ती ज्याला कमेंट करायचे तरी हिंदीत न करा त्याला मराठी कळत नाही त्याला मी मगाशीच विचारलं थापा थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये टाळ्या वाजून सर्वांनी प्रोत्साहन द्याय कुस्तीला खरोखर अभय दादा वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही कुस्ती मैदान घेतलं आणि अखंड कुस्ती कुस्ती शंकिलांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेलो आहात एकच वादा अभय दादा अशी घोषणाही सुरुवात झालेली आहे आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजय सर आणि परशुराम पवार सर आज गुरुपौर्णिमा आहे पण मुकी कुस्ती बोलकी केली ते गुरुवर्य शंकरांना पुजारी चंदळे सर तुम्ही क्रीडा शिक्षक आहात बरोबर तुम्हाला इतिहास माहित आहे खेळाडू कसा असतो खेळाडू कसा वाढतो हे ऐतिहासिक मैदान आहे जगदाळे सर डोंबे सर मगाशीच मल्ल सम्राट यांनी सांगितलं विराशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागे खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते आणि म्हणून रावसाहेब बाप्पाने मोलाचा सल्ला दिलाय आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होत अभयदादांना त्यांचा आज वाढदिवस अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात अनेक जण गौतम पाटीलला आणतात अनेक जन सायली पाटीलला आणतात पण अभय दादांनी कुस्ती मैदान घेऊ या लाल मातीशी इमान राखलेलं आहे तेव्हा सर्वांना विनंती एकदा जोरदार करा कार्यक्रम दुमदुमली वरकुटे नगरी आणि याचसाठी केला होता अट्ट आजचा गुरु पौर्णिमेचा दिवस गोड झाला दादा खरोखरच आपण पात्र आहात आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकिनांच्या वतीनं काळांच्या गजरासोबत हार्दिक अभिनंदन धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदावे गुरुजी क्रीडा क्षेत्र जगदा ज्यांनी कुस्ती, कुस्ती वाचली ज्यांनी कुस्ती शिकली त्यांनी हे कुस्ती मैदान ठेवलं आपल्या वडिलांचा वसा वारसा समोर नेण्याचं काम त्या नेतृत्वाने केलं लाल मातीशी एकनिष्ठ राहण्याचा आशीर्वाद पिताश्रींनी दिला आणि तोच समोर जोपासण्याचं काम अभयदादांनी या मानदेशामध्ये केलंय त्या अभयदादांच्या विष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राष्ट्रीय कुस्तीच जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे थैरशील भैया मोहिते पाटील खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती करिए रवी कुमार कुस्ती को भी खासियत मालूम है किसमे कितना दम है एकदा जोरदार टाळे वाजून दोघांना शुभेच्छा द्या सर्वांना विनंती आहे माझी आणि हे मनोरंजनात्मक कुस्ती देवा था पानी रवि कुमार कुछ दिख रिए कुछ करिए कुछ करके दिखाइए नाम भी कमाइए और दाम भी कमाइए अटैक अटैक पाजे देवा रवि कुमार अटैक पाजे वाह

चरी तुम्हाला आठवत पाहिजे वाह ओ गोबी झाली कुसते ना चालू कुसते का

वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेलायकची घंटा जळवडी दाबायला विसरू नका धन्यवाद